आमचे भाऊजी आहेत. भाऊजींचा जेव्हा ताईंचं लग्न झाला तेव्हा मी मला वाटतं आठवी किंवा नववीला असेल, म्हणजे जुनी लक्षात नाही. तेव्हा मला प्रथम दादांनी तेव्हा लग्न नव्हता झाला दादांना मला आठवतं दादा, तर तुम्ही मला स- तुमची राजदूतवर इथे घेऊन आले ते. आणि तेव्हा आत्यांनी मला तुम्ही तुम्ही ओळख करून दिली का अंजूचा भाऊ. तेव्हा मला काही तेव्हा कळत नव्हतं का बाबा आता लग्न जमलेलं आले आहे. पण भाऊजी आमचे आहेत ना सर्वात मोठे आमचे जावई आणि मी सर्वात लहान मेवणा त्यांचा. पण मी जेव्हा जेव्हा बघ बघितलं का वाशिंदला राहत होते, वाशिंदवरून मग आम्ही क्रिकेटच्या मॅची वगैरे बघायला जायचो, स्टार न्यूज तेव्हा वाशिंदला दिसायचं, तेव्हा जायचो. भाऊजी केव्हाच आमच्याशी असं जावायसारखे कधीच वागले नाही, कधीही दरवेळेस आम्हाला एक मोठ्या भावासारखेच ते वाटले आणि आम्हालाही सुद्धा लहान भावासारखंच त्यांना त्यांनी प्रेम दिलं आणि प्रत्येक वेळेस मार्गदर्शनही करत राहिले आणि मला वेळोवेळी त्यांनी प्रत्येक वेळी मार्गदर्शन केलं. आणि आज त्यांचा पन्नासावा वाढदिवस आहे. एक त्यांचा एक लाडका मेवणा म्हणून मी त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि आपण आई जगदंबेकडे प्रार्थना करतो का आपलं पुढचं आयुष्य निरोगी आणि सुवर्ण असं मोठं तुमचं आयुष्य जावो. तुमच्या माझे तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा.
आपण सर्वजण विनोद घोडविंदे यांच्या पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त एकत्र जमलेला आहोत. खरं तर आपल्या सर्व कुटुंबाच्या समक्ष पन्नासावा वाढदिवस साजरा करणं किंवा पन्नाशी साजरी करणं हा खरोखर दुग्ध शर्करा योग आहे. खरं सांगायचं म्हणजे अनिल आमचा मित्र आहे आणि अनिलचा मोठा भाऊ, त्याला आम्ही नावानेच हाक मारतो, परंतु तोही आमचा मित्रच झाला आणि एक दिलखुलास व्यक्तिमत्व, मनामध्ये कधी द्वेष नाही, पाप नाही, अगदी मनमिळावू माणूस असं हे व्यक्तिमत्व आहे. खरं सांगायचं म्हणजे आपण आपल्या आपली जी मुलं आहेत, आपल्या घरातील लहान मुलं आहेत, यांच्यावर संस्कार कसे केले पाहिजेत हे आपण यांच्याकडनं शिकलं पाहिजे. आता मी एक गोष्ट इथे नोट केली की दादा जेव्हा बोलायला उठले तेव्हा हा माणूस ज्याचा वाढदिवस आहे तो खुर्चीवर वरून उभा राहिला आणि जोपर्यंत दादा बसत नाही तोपर्यंत बसला नाही. ही गोष्ट खरोखर या ठिकाणी मला नमूद करायची वाटते. आणि मी दीर्घायुष्याच्या शुभेच्छा देतो. असाच हसतमुख राहा. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
बोलायला तर शब्द नाही, अशी अवस्था माझी आहे. दिनभाग्याचा आनंदाचा दिन हा सोन्याचा. खरोखर आमचा घोडविंदे परिवारासाठी सोन्याचा दिवस आहे. आणि दादांबद्दल जर बोलायचं तर लहानपणापासून मार्गदर्शन करणार. ज्यावेळेस वडिलांचे छत्र गेले आमचे, तिथून दादा असेल किंवा अनिल असेल.
बाबा माझ्या पप्पांपेक्षा असं कधीच त्यांनी मला, म्हणजे पप्पांइतकंच माझ्यावर त्यांनी प्रेम केलं, त्यांच्या इतकेच त्यांनी माझे लाड केलेत. अगदी लहानपणीपासून मला गावाला घेऊन जाण्यापासून परत परत घरी आणून सोडण्यापर्यंत सगळं केलंय त्यांनी माझ्यासाठी. आणि काही नाही, मी त्यांना आजच्या दिवशी खूप खूप उदंड आयुष्य लाभो, छान अगदी सगळं सुंदर होऊ दे आणि खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा देते.
मधून येणारा एक दिवस जो खूप लक्षात ठेवण्यासारखा, मनोरंजनक व आनंदमय जातो, म्हणजेच वाढदिवस. वाढदिवसाला सर्व कुटुंब सर्व कुटुंब एकत्र येतं व वाढदिवसाला शुभेच्छा देतात. छानसा बेत होतो व व व चांगल्या चांगल्या भेटवस्तू भेटतात. यापेक्षा सुख म्हणजे नक्की काय असतं? तर असाच आज माझ्या मोठ्या काकांचा म्हणजेच बाबांचा पन्नासावा सुवर्ण सुवर्ण महोत्सव आपण साजरा करायला आलो आहोत. बा बाबा खूपच निर्मळ मनाचे व कष्टाळू आहेत. ते कधीही कोणाला नाही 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 कधीच नाही म्हणणार. ते नेहमी आमच्यासारख्या भा आमच्या भावंडांचे लाड पुरवतात व नेहमी आम्हाला जे पाहिजे ते देतात. आमच्या सार साऱ्या इच्छा पूर्ण करतात. असाच बाबांना माझ्याकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you.
नाही नेवर हे शब्द तुझ्या डिक्शनरीतच नाही. दक्ष असतोस सदा इतरांची काळजी घेण्यात. घोळ घालत बसणं कधी तुला जमलंच नाही. डगमगणं संकटांना हे तर तुझ्या स्वभावातच नाही. विंटर असो वा समर, कामात कधीही आराम नाही. देताना तुझ्या जवळचा हात कधी आखडता नाही. आणि म्हणून भाऊ, या आमच्या प्रिय भाऊस पन्नाशीच्या मनस्वी शुभेच्छा. सदैव लाभो तुझं स्वास्थ्य निरामय आणि असेच शंभरीपर्यंत क्षण येवो शतपूर्तीचा. भाऊला तुम्ही सर्वजण शुभेच्छा देण्यासाठी आलात, खूपच आनंदाची गोष्ट आहे. मला आणखी ज्यांना कुणाला बोलायचं असेल तर त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
हेच मोठे काका आम्ही दोघे भाऊ, म्हणजे धाकट्या भावाचा हा मोठा मुलगा.
आमच्या घोडविंदे कुटुंबामध्ये एक चांगलं व्यक्तिमत्व निर्माण झालेलं आहे. त्याला कधी बघत होतो मला असा एवढा आनंद वाटतो याला बघितल्यावर. त्या दिवशी फोनवर माहिती पडलं त्याचा पन्नासावा वाढदिवस आहे. मला आश्चर्य वाटलं, अरे हा पन्नास तोंडावर बघितलं, चेहऱ्यावर बघितलं तर वाटत नाही, पंचवीस तीस पस्तीस वर्ष वाटतो. पन्नासावा वाढदिवस म्हणजे त्याला कारणच ते आहे. आता कोणतरी सांगितलं आहे नाही, मेवण्याने कोणी सांगितलं जर व्यक्ती हे म्हणजे स्वभाव फार आहे आणि कोणाने कोणी त्याला काम सांगावं आणि तो करतो, कधी नाही म्हणत नाही. मी तर त्याला कधी पण काम त्याला शोधतो. मोठ्या चालूकडे असली काही पाण्याचा बाटला आणत असला नंतर म्हणजे असं त्याचं व्यक्तिमत्व असल्यामुळे त्याला पन्नास वर्षांनी सुद्धा तो आपल्याला म्हणजे हे वाटतो. अशा याचा आमच्या एक दुसरं म्हणजे घोडविंदे कुटुंबामध्ये एक चांगला शोभेचं व्यक्तिमत्व हे सुद्धा एक म्हणजे त्याच्याबद्दल मला खूप आनंद होतो. आमच्या असं एकत्र कुटुंब असं कुठे जमलो असे भाऊ सगळे बसतात, त्याच्यावर उठून दिसणारं व्यक्तिमत्व म्हणजे विनोद. आणि अशा वेळी बसला ना काहीतरी काय लागलं तर कोणी पण त्याला हाक मारतो, मीच नाही कोणी पण हाक मारतो आणि तो काम करतो. त्याच्यामुळे तो आता पन्नासच्या वर्षीसुद्धा असा आहे. तर याच्यावरून आपण याच्यावरून काय घ्यायचं आपल्याला की आपण सुद्धा असं मिळतं जुळतं आहे की नाही, दुसऱ्याला मदत करायच्या दृष्टीने आपण जर राहिलं, मदत दृष्टीने आपलं आता आयुष्य आपण जर व्यतीत केलं, दुसऱ्याकडे चांगल्या भावनेने बघितलं तर माणूस असं राहू शकतो. हे ते एक उदाहरण आहे. तर अशा तऱ्हेने मला खूप बरं वाटतं की पन्नास वाढदिवस आणि मी त्या त्याच्या पन्नास वाढदिवशी भगवंताकडे चांगले प्रार्थना करतो की त्याचा त्याच्या पुढील आयुष्य अजून चांगलं व्हावं, अजून तो सुखी व्हावा, अजून मोठा व्हावा आणि आमच्या घोडविंदे कुटुंबाला असाच एक आधार त्याचा राहील अशी मी त्या देवाची प्रार्थना करतो.
खूप खूप धन्यवाद काका.
त्यांच्याबद्दल सांगायचं म्हणजे दुसऱ्याचे सुखे सुखवावे आणि दुसऱ्याचे दुःखे दुखवावे. आपण दुसऱ्याचं दुःख बघितलं का आपल्याला आनंद होतो, पण त्यांचं तसं नाही. ते दुःखात पण सहभागी होतात आणि सुखात पण सहभागी होतात. हे मी बघितलेलं जवळून. म्हणून त्यांना वाढदिवसाच्या निमित्त त्यांनी प्रार्थना एकच, आयु आरोग्य आयुष्य द्यावं, दंड आयुष्य द्यावं.
श्रीरामरक्षास्तोत्रमन्त्रस्य बुधकौशिक ऋषी श्री सीतारामचंद्र देवता अनुष्टुप छंद सीता शक्ती श्रीमान हनुमान कीलकं श्रीरामचंद्र प्रीत्यर्थे रामरक्षा.
बार बार दिन.
तोंडात, हातात नाही, हातात नाही, हातात या. हे बघ. वाढदिवसासाठी उपस्थित माझे कुटुंब, नातेवाईक, मित्रपरिवार, प्रथमतः आपणा सर्वांना मनपूर्वक नमस्कार व माझ्या वाढदिवसात मला शुभेच्छा देण्यासाठी आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. वाढदिवस तर दरवर्षी येतो, परंतु हा सुवर्ण महोत्सव वाढदिवस साजरा करण्यासाठी ज्यांनी मेहनत घेतली त्यात मी माझ्या पत्नीचे नाव प्रथमतः घेईन. तिलाही खूप खूप धन्यवाद. तसेच समारंभासा समारंभाची तयारी करणारे अतुल, साक्षी ताई, धनुताई आमची आणि आकांक्षा, जी आमची जी पोरं आहेत मयूर, अजिंक्य, याही खूप हां अथर्व, पार्थ यांचे खूप खूप कौतुक. तसेच मला ज्यांनी सर्वांनी सर्वांनी शुभेच्छा दिल्याबद्दल त्यांचेही खूप खूप आभार. ॲक्च्युली मला हा जो काय प्रोग्राम आहे मला बिलकुल माहीत नव्हता. परवा दिवशी रात्री हा मला जवळजवळ माहीत केला. मला थोडासा बरं नाही वाटलं, पण मला धनू आली, मला बरं झालं. मला तरी तेवढं तरी मला बरं वाटलं आणि मला त्या समाधान वाटलं. चला.